कुठली नाराजगी नाही मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपापसात आप संवाद आहे चर्चा आहे त्यामुळे याच्यावर कुठलाही नाराजगी राजीचं काही नाटक चाललेलं नाही अनेक परभणीमध्ये सूर्यची प्रकरण असेल सूर्यची असेल किंवा बीडमध्ये देशमुख असेल याबद्दल अनेक दिवसांपासून गृहमंत्री आताचे मुख्यमंत्री कुठंतरी कायदा सुव्यस्था राखतात कुठंतरी अपेक्षा झाली अशी वेळवेळी सुरू करण्यात येईल मला वाटतं राजकारण या मुद्दा ज्यांना करायचं ते करतील आरोपी पकडले आहेत टी काम करते आहेत संबंधित लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे जो काही निर्गुण हत्या झाली आहे त्या परिवाराचं दुःख याच्यातून मला वाटतं राजकारण करावं वा, करणाऱ्यांना हे योग्य वाटत असेल तर आम्ही काय बोलणार सगळ्यांवर कायदेशीर कारवाई चालू आहे